मराठा संघटनांच्या चक्काजाममुळे मुंबई-आग्रा महामार्गावरती दुतर्फा वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. Nashik च्या सिन्नर फाटा आणि जत्रा चौकामध्ये मराठा संघटनांनी चक्काजाम सुरू केलाय. सागर वैद्य आपल्याबरोबर आहे. सागर, काय परिस्थिती मुंबई Nashik हायवेवरती?
प्राजक्ता, खरं तर गेल्या 1.5 तासापासून हे आंदोलन सुरू आहे. जत्रा हॉटेलच्या चौकामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार मराठा संघटनांचे कार्यकर्ते एकत्र आलेले होते आणि त्यांनी महामार्ग जो आहे तो पूर्णपणे चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून बंद केलेला होता. या दरम्यान बराच वेळ झाल्यामुळे पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावरून काही थोडासा जो तणावाची परिस्थिती तिथे निर्माण झाली होती, परंतु सामोपचाराने नंतर हा प्रश्न सोडवण्यात आला दोघही बाजूंनी. आणि आत्ताची अपडेट अशी आहे की हे आंदोलन आता आंदोलकांनी मागं घेतलेलं आहे थोड्या वेळापूर्वी. त्याच्यामुळे आता गेल्या 2 तासापासून ठप्प असलेला मुंबई आग्रा महामार्ग जो आहे तो आता सुरळीत व्हायला मदत होईल. प्राजक्ता.
सागर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.